नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भाजप पक्षातून तिकीट जर नाही मिळाले तर आम्ही तेलनाडे यांच्या पॅनेलमधून तिकीट देऊ: सागर चाळके. राजकारणात कधी काय होईल कोणी सांगू शकत नाही. दिवस जातील तशी राजकीय परिस्थिती बदलत असते. इचलकरंजीच्या गावभाग परिसरात अशीच राजकीय परिस्थिती बदलल्याचे दिसत आहे. गेल्या 8-9 वर्षापासून युवा ग्रुप व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रमोद बचाटे काम करत आहेत, पण त्यांच्या कामाचे फळ त्यांना मिळाले नाही याची साशंकता निर्माण होण्यासारखी परिस्थिती झाली आहे. त्यामुळे प्रमोद बचाटे यांना भारतीय जनता पार्टीने तिकीट नाही दिले तर संजय तेलनाडे यांच्या पॅनेलमधून आम्ही नगरसेवक करू, अशी ग्वाही ज्येष्ठ नगरसेवक सागर चाळके यांनी युवा ग्रुपच्या रक्तदान शिबिर जाहीर कार्यक्रमात दिली. यावेळी सागर चाळके यांच्या विधानाने उपस्थित युवा ग्रुपच्या सदस्यांनी टाळ्यांच्या कडकडाट त्यांना साथ दिली, तर उपस्थित नागरिकात एकच चर्चा सुरू होती.
ज्या वेळेला काही प्रमुख त्या वेळ येईल, आता आमच्या भागातून गावभागामध्ये आमचे संजय तेलनाडे या ठिकाणी नेतृत्व करतात. तुला भाजपमध्ये जर तिकिटासाठी काय अडचण आली तर आम्ही तेलनाडेच्या पॅनलमध्ये तुला तिकीट द्यायला तयार आहे, काळजी करू नको. पण भाजप पार्टी चांगली आहे, ती पार्टी सोडू नको, त्या पार्टीतच ताकद लावा असं आमचं म्हणणं आहे. पण झालं नाही तर कधीही मला सांग, आपण त्या पद्धतीनं काम करूया.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.